नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेची नवी अपडेट. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारनं या योजनेची घोषणा केली होती. अशातच विधानसभेला पुन्हा महायुतीचं सरकार आल्यास पंधराशे रुपये वरून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आश्वासन सरकारनं दिलंय. मात्र लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना केलेल्या अर्जाची छाननी होणार असून लाडक्या बहिणींच्या निकषावरून पुन्हा चर्चा सुरू असल्याची पाहायला मिळते. तर काल माजी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेच्या अर्जाची कोणतीच छाननी होणार नसल्याचं स्पष्ट केलं असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देण्यापूर्वी सरकारकडून काही कागदपत्र आवश्यक असल्याचं सांगितलं जात आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यापूर्वी लाभार्थ्यांकडून उत्पन्नाचा दाखला आणि इतर कागदपत्रांची मागणी करण्यात येते आहे. दरम्यान महायुती सरकारच्या या नव्या निकषानंतर पुणे आणि सोलापूर येथील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ मिळालाय.